बस सेवा आणि मेट्रो सेवा, त्याचं आर्थिक गणित कसं जुळवणार?
अरे बाबा, प्रत्येक गोष्ट सांगितली, फक्त घड्याळाला तुतारीला बटन दाबा, मग सांगतो कसं काय करा. अहो, मी आता तुम्हाला पत्रकार मित्रांनो प्रत्येक गोष्ट सांगितली की 10,000 कोटीच्या पेक्षा जास्त कसं खर्च होतोय, वेळ वाया जातोय, पेट्रोल डिझेल होतोय, आणि त्यांना आम्ही विचारून त्यांना किती पैसे भरावे लागतात तेही आम्ही त्याच्यामध्ये काढलेलं आहे. ते सगळं सांगूनच मी तुमच्याशी बोलतोय.
दादा, पण आपला ऑपरेशन लॉसेस 700 कोटी ऑलरेडी आहेत PMPL, जे महापालिका देऊ शकत नाही असं, म्हणजे 20 कोटीपेक्षा जास्त.
एक मिनिट, हे नाही केलं तरी ऑपरेशन लॉसेस आहेत, हे केल्यानंतर पुढचे लॉसेस व्हायचं बंद होईल, बंद होईल, हे बंद होईल ना.
जिल्हा परिषद PMRDA देणार का यात?
एक मिनिट, एक मिनिट, हे लॉसेस ह्या एरियातले देणं बंद होईल. ह्या संदर्भामध्ये 60% आता PMPML चालवायला पुणे महानगरपालिका खर्च करते, 40% पिंपरी चिंचवड महानगरपालिका खर्च करते, आणि नवीन बसेस घेण्याच्या करता देखील 60-40चाच रेशो आहे. केंद्र सरकारच्या खूप मोठ्या योजनामध्ये आपण पाहिल्या, पंतप्रधानांनी पण EVM आपल्या इलेक्ट्रिक बसच्या करता, EV बसच्या करता उद्घाटन केलेलं होतं. आणि त्यामुळं इथून पुढं जसं उदाहरणच घ्या, 60,000 कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांचे विजेचे बिलं थकलेली होती, आम्ही इथनं पुढं वीज माफी दिलेली आहे. ते 60,000 कोटी रुपये येतच नव्हते, येत होते का? नव्हते. त्यावेळेस तिथली बॅलन्स शीट करताना त्या कंपनीशी बोलून ज्या गोष्टी करायच्या त्या आम्ही तिथं करू, म्हणजे मी महावितरणचं सांगतोय, तीच गोष्ट PMPMLच्या बाबतीमध्ये करू, कारण हे सगळं व्यवस्थितपणे चालवायचं आहे. व्यवस्थितपणे चालवत असताना आत्ताचा 12,600 कोटीचा अर्थसंकल्प आपल्या पुण्याचा, तिकडचा वेगळा 9,600 कोटीचा, मग ह्या वर्षी तर आणखीन वाढेल, आणि त्याच्यातनं तेवढे पैसे काढून त्यांना देणं आणि ह्या बाकीच्या तुम्ही लगेचच तुम्हाला परिणाम दिसेल. आज तुम्हाला इथल्या पत्रकार परिषदेला तुमच्या घरून किंवा तुमच्या ऑफिसमधनं यायला जेवढा वेळ लागला तो वेळ 1/4च होणार आहे. फक्त बटन दाबायचं आणि आमच्या हातात कारभार द्यायचा.
दादा, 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 प्रश्न तुमच्या कॅल्क्युलेशन बद्दल नाही पुणेकरांना.
प्रचंड
झालंय असं की तुमचे पॉलिटिकल अलायन्स मधले जे आहेत त्यातले नितीन गडकरी पुण्यामध्ये आले, ते म्हणाले इथून हवेतून उडणारी बस देतो, त्यांचा जलप्रवास सुरू करतो. मग परत आता 2 दिवसापूर्वी सीएम आले, ते म्हणाले की पाताल लोक करून दाखवू पुण्याचा अंडरग्राऊंड रस्ते. त्यामुळे प्रश्न पुणेकरांना हा आहे, एक्झिक्युशन आणि घोषणा याच्यातलं अंतर वाढतंय. त्यामुळे तुमच्यावरती नक्की ज्या घोषणा केल्या त्यामुळे लोकांचं भोवं उठतं.
मी जे काही घोषणा केली त्याच्यात अंतर वाढत नाही. फक्त तिकीट न काढता जायचं, मेट्रोत बसायचं, तिकीट न काढता PMPML बसायचं, ह्याच्यात काय अंतर वाढतंय? कशाचं अंतर? फक्त खिशात हात न घालता जाऊन बसायचंय.
दादा, दादा, पुण्यात सातत्याने वेगवेगळ्या, एक मिनिट, एक मिनिट.
दिल्लीत महिलांना बस फ्री आहे, पण तिथं आता वाहतूक कोंडी कमी नाही झाली. दिल्लीत पण महिलांना वाहतूक फ्री आहे, पर्यटन कमी होत नाही.
अहो, त्याच्यामध्ये तुम्ही का हो सगळंच वेगळंच शोधताय? तुम्ही निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह.
दादा, दादा, पुण्यात सातत्याने कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न.
त्याच्यामध्ये महापालिकेचं जे
एकाने विचारा प्लीज, प्लीज.
एक मिनिट दादा,
अरे एकाने विचारा.
काय
दादा, तुम्ही महापालिकेचं उत्पन्न 12,000 कोटी म्हणताय, पण प्रत्यक्षात महापालिकेच्या तिजोरीमध्ये 8 ते 8,500 कोटी रुपये येतात. त्यातले 1,500 ते 2,000 कोटी रुपये हे 72 म्हणजे पुढच्या प्रकल्पासाठी सगळे राखीव आहेत पैसे. असं असताना एकीकडे महापालिकेची आर्थिक कोंडी होत असताना आपण मोफतची घोषणा करत आहोत, तर हे आणखी महापालिकेला पर्यटन वाढवायचं काम नाही का? परत आपण मध्ये मिळकत कर पण मोफत द्यायचं म्हणतोय आपण. ह्या सगळ्या गोष्टी
अहो हे नाहीये, तुम्ही का सगळं निगेटिव्ह विचार करताय? ह्याच्यामध्ये विचार करत असताना एक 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 थांबा ना, ऐका तरी बाबांनो. त्यामध्ये संपूर्ण विचार करून टॉपचे अधिकारी रिटायर झालेले त्यांच्याशी पण चर्चा करून त्यांनी पण ह्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांचं काय मत आहे, सुज्ञ पुणेकरांचं काय मत आहे, इतर पण सहकाऱ्यांचं काय मत आहे, हे काय एका दिवसात झालेलं नाही. मी जे तुम्हाला सांगत होतो की मी पुढं जाहीरनामा देतो, पुढं जाहीरनामा देतो, आमच्या सहकारी मित्रांशी चर्चा करून, असं हे सगळं चर्चा करून हिथं हे गोष्टी आपण करता येऊ शकतायत ह्या निर्णयाप्रत आल्यानंतर आम्ही जाहीरनाम्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे.
दादा, दसमे बस सुरू केली होती PMPL ने, जे CM ने सुरू केली होती, ती बंद पडली. फक्त 10 रुपये तिकीट देऊ शकले नाही.
कुठे?
पुण्यात.
अहो तेच मी सांगतोय, त्यांना जमलं नाही म्हणून तर मला द्या म्हणतोय.
दादा, पुण्यात वारंवार वेगवेगळ्या गुन्हेगारी घटना घडतायत आणि त्याच्यामुळे पुण्याचं नाव देशभरात बदनाम होत आहे. तर सुरक्षित पुण्याची तुम्ही हमी देणार आहे का याच्यामध्ये?
सुरक्षित पुण्याची हमी देण्याच्या करता इथं CCTV कॅमेरे, लॉ अँड ऑर्डर, 2-3 लोकांच्या डिपार्टमेंटची हा प्रश्न संबंधित आहे. एक इथल्या CCTV कॅमेरे आणि बाकीच्या पण सुविधा नीटपणे द्याव्या लागतीलच लागतील, आणि विशेष करून पोलीस यंत्रणा यांची मदत अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घ्यावी लागेल. म्हणूनच मधल्या काळात पत्रकार मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण राज्यामध्ये आम्ही दुसऱ्यांदा सरकार आत्ता आलो त्यावेळेस सगळ्यात जास्त पोलीस स्टेशन जर कुठल्या शहरामध्ये मंजूर करण्यात आली तर ती पुण्यात करण्यात आली. सगळ्यात जास्त स्टाफ पोलीस यंत्रणेचा, पोलीस दलाचा कुणाला देण्यात आला तर तो पुण्याला देण्यात आला. त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, यंदाचं आमचा तुमचा जिल्हा वार्षिक आराखडा योजना 1400 कोटीची होती, त्याच्यात किती कोटी रुपये पुण्याच्या ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता आपण दिलेले आहेत, ह्याची माहिती तुम्ही घ्या. ह्या सगळ्या गोष्टी कशा करता दिल्यात की ते ताबडतोब त्या ठिकाणी पोचावेत, त्यांना ज्या ज्या काही यंत्रणा पाहिजे होत्या त्या त्या आपण देण्याचा प्रयत्न केला. इवन ते हे फिरतं ना वर ड्रोन, ते ड्रोन पण पाडण्याच्या करता एक वेगळ्या प्रकारची रायफल लागती, त्या पण रायफली दिल्यात. ह्या गोष्टी हे कशा करता करतोय, उगीच काहीतरी द्यायचं म्हणून नाही दिलं. ह्या सगळ्या गोष्टीवर आळा बसावा आणि पुणेकरांना चांगल्या वातावरणात जीवन जगता यावं म्हणून ही सुरुवात आहे. आता त्याच्यात महत्त्वाची भूमिका महानगरपालिका बजावू शकते, त्याकरता महानगरपालिका आमच्या विचाराची यावी.
ताई,
थांबा जरा, बाई लाडकी बहीण बोलते,
नाही सर,
अरे थांब ना जरा.
ताई आत्ता म्हणाल्या की टँकर माफिया त्यांच्या सोसायटीत पण टँकरने पाणी येतं. जे राज्य सरकार आणि महापालिकेत जो पाण्याचा प्रश्न रेशो आहे, जो वाटपाचा विषय आहे, तर तो वकिली करून तुम्ही सॉल्व्ह करणार?
अहो त्याच्यामध्ये तोच वाद आहे की जलसंपदा विभाग म्हणतायत माणसे 300 लिटर आम्ही पाणी देतोय, आपले महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात एवढं पाणी आम्ही घेत नाही, फ्लोटिंग पॉप्युलेशनचा विचारच करत नाही. त्यावेळेस दोन ज्यावेळेस वेगवेगळ्या म्हणजे महानगरपालिका आणि जलसंपदा यांचे वाद ज्यावेळेस होतात त्यावेळेस ह्याच्यामध्ये काही तज्ज्ञांना मीटर बसवून काय नक्की आहे, वस्तुस्थिती काय, पाण्याची गळती आहेत का, हे म्हणतात ते बरोबर आहे का, हे म्हणतात ते बरोबर आहे, आणि त्याच्यातनं कुणाचं चुकत असेल आणि ते दुरुस्त करण्याची काय गरज आहे ते आम्ही दुरुस्त करणार आहोत.
बाबा, इतके वर्ष सुरू आहे दादा, इतके वर्ष सुरू आहे.
दादासाहेब टँकर राष्ट्रीय कार्यकर्ते
राजकीय कार्यकर्त्यांचे टँकर यायचे, आता टँकर माफिया आहेत आणि जे वडगाव शेरीचा उल्लेख केला आणि ते तुमचे आमदार आहेत आता.
तेच सांगतो ना, ते आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे ते शरीराने आमचे आमदार आहेत, मनाने कुठे आहेत, सुनेला कुठं पाठवलंय, लेकाला कुठं पाठवलंय, फलाण्याला कुठं पाठवलंय.
ताई, तुम्ही म्हणाला होता की
अरे थांब ना, तुला काय उगीच कामाची काढाकाढी येते? आम्ही कुठंतरी जुळवायला जातो आणि काढायला निघाला.
पण ताई, तुम्ही म्हणाला होतात की Supriya Sule will lead the campaign for municipal corporation. दादा गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पुण्यात ठाण मांडून आहेत, रॅल्या झाल्या, सभा झाल्या, तुम्ही कुठेतरी मागे पडलात असं वाटतंय, कारण अवघे 2 ते 3 दिवस प्रचाराला उरले. दादा पळत होते सकाळपासून, तुम्ही दिसला नाही.
तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता, गेले 8 दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
ताई, मुद्दा तोच आहे. जे कार्यकर्ते तुमच्यासाठी लोकसभेला चपला घालून पळाले त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखी अवस्था आहे.
कुणाला वाऱ्यावर सोडलंय मी?
बघा तुम्ही तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला
माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतलेत. ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले. आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडकवासल्यात मायनस आहे 20,000, मी 20,000 मायनस आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला, ते खरं मेरिटमधले स्टुडंट्स आहेत, त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलंय.
काही आपल्याच पक्षातील निष्ठावंतांना संधी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे बरीच नाराजी पण आपल्या पक्षातल्या लोकांमध्ये.
नाही, नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटींमध्ये या गोष्टी होत असतात, पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही आहेत, हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू. एखादा दुखावला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल ह्याची सगळी जबाबदारी, जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हमीपत्र आहे पक्षाचं, आणि म्हणूनच इतके वर्ष पक्ष आहे.
दादा, भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या टार्गेटवरती अजित पवार पाहायला मिळत आहेत. भाजपचे नेते म्हणतात की राज्यामध्ये मुख्यमंत्री आमचा आहे, ते कुठून विकास करणार आहेत? मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन म्हटले की पाठीमागचं 25 वर्ष मागे गेलं तर पुण्याचं काय काय आहे ते सगळं मला बोलायला लावू नका. भाजप अजित पवारांना टार्गेट करते का, किंवा भाजप सुचवते की मुख्यमंत्री आमचा आहे, विकास कसा करणार?
हे का तुम्ही ऐका ना, केंद्र सरकार राज्य सरकारची भूमिका वेगळी आहे, ते त्यांचं काम करतायत. महानगरपालिका ही इथं असते. तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, 1992 ते 2017 ह्या काळामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करून मी दाखवलं की नाही? त्यावेळेस मुख्यमंत्री हे वेगळे होते की नाही? ते ज्या पक्षाचे मुख्यमंत्री असायचे त्यांच्या विरोधात मी महानगरपालिका लढलो होतो की नाही? हो किंवा नाही सांग. हो हो. मग ह्या पद्धतीनं असं होऊन देखील मी विकास करून दाखवला ना. अरे असं का करताय? त्याच्यामध्ये हिनं मगाशी जे सांगितलं राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will, हे त्या ठिकाणी पाहिजे. आणि आम्हाला आहे ना उत्साह काम करायचा. अरे सकाळी 2 जणांना 6 ते 7, 7 ते 8 इंटरव्ह्यू देऊन इथं आलो तुझ्यासमोर.
दादा, काल महेश लांडगेंनी
हा, अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय.
तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का?
हा,
त्यांनी क्लेम केला तुमच्या ताटातलं मीठ आळणी निघालं असं वाटतंय का? कारण
ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा.
दादा, ते खालच्या स्तरावर जाऊन टीका करतायत. कालही म्हटलं की तुम्ही वाकडं द्या, मी वाकड्यात जातो.
हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.
दादा, पुण्यात गुन्हेगारीचा मोठा प्रश्न आहे. आंदेकर कुटुंबियांना तुम्ही उमेदवारी दिली आहे आणि असे 7 जे उमेदवार आहेत ज्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, यासाठी हमीपत्रात कुठेच काही दिसत नाही. त्याबाबत तुम्ही काही करणार आहात?
त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे काय करणार दादा, म्हणजे काय करणार आहात?
सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत.
दादा, ही पत्रकार परिषद होती आहे, इथं खाली बॅनर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ हे चिन्ह न्याय प्रविष्ट असून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम निर्णयास अधीन राहून चिन्हाचा वापर केला जातो. तर याबद्दल काही चर्चा झाली आहे?
ह्याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे, आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं करतो.
सुप्रियाताईंची काही चर्चा?
काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका, आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ. आपले काही त्रास?
मला एक दोन छोटे मुद्दे फक्त ऑन अ व्हेरी अकॅडमिक आणि एक सिरियस नोटवर मला काय, कारण का हे जे दादांचं पहिलं प्रेस जर तुम्ही डिटेल ऐकली असेल, तुम्ही जे आर्थिक प्रश्न विचारले आणि हे मी एवढ्यासाठी जाणते की आपण नगरपालिकेसाठी बसलोय म्हणून, आणि हा विषय खूप गंभीर आहे कारण का पुण्याच्या 5 वर्षाचा डेव्हलपमेंटचा हा विषय आहे.
अरे इतका चांगला जाहीरनामा दिला तुला तर तिसरंच.
त्याच्यामुळे मी एक तुमच्या परवानगीने एक विषय मांडू इच्छिते की दादांनी एक स्पेसिफिक गोष्ट सांगितली आणि ते तुमचा जो प्रश्न होता की हे खर्च कसं, तर दादांनी एक शब्द वापरला त्यांच्या प्रेसमध्ये, लिकेजेस बंद होतील. ही एक खूप मोठी गोष्ट त्यांनी आज मांडलेली आहे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. That is the take home. जर लिकेजेस पूर्णपणे बंद झाले आणि टाईम बाउंड मॅनरमध्ये कॉस्ट एस्केलेशन जर प्रोजेक्टचं झालं नाही तर दादा जे म्हणतायत फुकट देणं किंवा ह्या ज्या सुविधा देणं, ते देणं अवघड नाही.
चॅलेंजेस कधी येतात? जेव्हा कॉस्ट एस्केलेशन होतं आणि लिकेजेस होतात. ते स्पेसिफिकली म्हणाले की लिकेजेस बंद होतील. जर कुठलंही कॉर्पोरेशन बिना लिकेजेसचं झालं तर दादांनी सांगितलेला हा वचननामा, जाहीरनामा, हमीपत्र हे 100% इम्प्लिमेंट होऊ शकतं.
आणि मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी आहे, पुन्हा त्याच्यात कुठं कुठं जोडाजोडी करू नका. ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे, जी रिंग आहे, जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की तिथं काय काय चालतं. हे आपल्याला बंद करायचं. हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो. ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत, कारण मागे आम्ही तशा पद्धतीनं करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार आहोत.
दादा, तुम्ही लिकेजबद्दल बोलत आहात, तर त्याच्यामध्ये सरकारचे समाविष्ट जी गावं आहेत 32, त्याचा GST येत नाही. PMRDA कडनं बांधकाम शुल्काचे पैसे वसूल केले जातात, त्याच्या जवळपास 700-800 कोटी ते पैसे येत नाहीत. त्याच्याप्रमाणे PMRDA कडनं PMPLचा जो पण हिस्सा आहे जो आहे त्यांच्याकडे पैसे, त्याचे पैसे मिळत नाहीत. पाटबंधारे विभाग महापालिकेला 700-800 कोटी रुपये सतत मागत असतं. एकंदरीत पुणे महापालिकेकडनं सगळे वसुलीला बसलेले आहेत. अशा वेळेस आपण लिकेज कसे रोखणार?
हे का आपण जसं म्हणता की इतके पैसे मागतात, जलसंपदाचं काढलं, जलसंपदा म्हणतं की आमच्याकडनं आमचं ह्यांनी पाणी जास्त वापरलं, ह्यांचंच आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, असं ते काही हे काही आहेत ते वादाचे क्लिष्ट प्रश्न आहेत. GSTच्या बद्दल मी GSTचा प्रमुख आहे आज राज्याचा, मी कमिशनरला दोघांना बोलवीन, ज्यांचा याच्यातला गाढा अभ्यास आहे त्यांना बोलवीन, समोरासमोर चर्चा करून त्या ठिकाणी मार्ग काढीन. आपल्याला चर्चेतून मार्ग काढता येतो हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच आम्ही सांगतोय की पुणेकरांनो, माझं आव्हान आहे की आपण ह्या गोष्टीचा विचार अतिशय बारकाईनं करा आणि पुणेकरांना पुढच्या गोष्टी सोयीच्या होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला साथ द्या.
दादा, याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे. दादा, दादा, आणखीन एक प्रश्न आहे मिळकत कराचा. समाविष्ट गावामधला समाविष्ट गावातला मिळकत कराचा प्रश्न आहे.
अरे एकाने बोला रे काय.
लोकसभेच्या वेळेस जेव्हा निवडणूक आहे तेव्हा स्थगिती दिली, परत विधानसभा आल्यानंतर परत स्थगिती दिली आणि काही ठराविक लोकांसाठी त्या लोकांना महाग सगळं बसते, 3 पट दंड लागतो त्यांच्या अनधिकृत बांधकामामुळं. त्याच्यामुळे समाविष्ट गावातला जो मिळकत कराचा टॅक्सचा विषय मार्गी लागत नाही आणि ह्याच्यामुळे सामान्य नागरिकांची त्याच्यामध्ये सगळे हाल होत आहेत, त्यांची थकबाकीची संख्या वाढत जाते, व्याज लागते. तर ह्याच्यावर सरकार म्हणून कधी एखादा तोडगा काढणार आहात की नाही?
त्यामध्ये जसा पिंपरी चिंचवडला शास्त्रीकराच्या बाबतीमध्ये आपण मार्ग काढला त्या प्रकारे सरकारची चर्चा करून हा मार्ग काढता येतो, तो आम्ही काढू.
दादा, 2 वर्षात नाही निघाला.
चला,
दादा, 2 वर्षात नाही निघाला.
बदलापूरमध्ये घटना घडली होती लैंगिक अत्याचाराची, त्यातला एक आरोपी आहे तुषार आपटे, भाजपने त्यांना तिथे स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारलेला आहे बदलापूर.
मी काय करू?
नाही, मी तुम्हाला तुमची प्रतिक्रिया विचारतोय.
काय नाही, नो, अशाबद्दल कुठली प्रतिक्रिया 15 तारखेचं मतदान होईपर्यंत करायची नाही. आता एकमेव उद्दिष्ट 15 तारखेचं मतदान आमच्या उमेदवारांना मिळवण्याच्या करता आम्ही काय काय करू पाहतोय हे सकारात्मक सांगणं आणि ज्या गोष्टी समोरच्यांनी चुकीच्या केलेल्या आहे त्यांची नकारात्मक भूमिका स्थानिक लोकांची तुमच्यासमोर ठेवणं. धन्यवाद, नमस्कार.